नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण नुकतंच PM किसान योजनेच्या पोर्टलवरती PM किसान योजनेचा हप्ता हा ह्या महिन्याच्या 28 तारखेला मिळणार आहे. तर ह्याच PM किसान योजनेचा आदर्श घेऊन महाराष्ट्र राज्यात जी नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली गेली होती, त्या योजनेचा दुसरा हप्ता जमा होणार आहे. त्याच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपल्याला मिळालेले आहे. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री मुंडे यांनी संदर्भात घोषणा केली आहे. तर हा नेमका शासन निर्णय आणि हा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे याची डिटेल्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची अपडेट्स तुम्हाला मिळत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासन याच्यावरतीही ह्या योजनेसंदर्भात अपडेट प्रसिद्ध केलेले आहे. ते अपडेट नेमके काय आहे ते पाहूयात की राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्यापोटी 1792 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला असून लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा निधी वितरित करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली आहे आणि या संदर्भात शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आलेला आहे. तर ह्या योजनेच्या दुसऱ्या हप्त्याद्वारे राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर प्रत्येकी 2000 रुपये याप्रमाणे रक्कम जमा करण्यात येईल. ही रक्कम फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत जमा करण्यात येणार असल्याची माहिती श्री मुंडे यांनी दिली आहे. याचाच अर्थ असा की PM किसान योजनेचा हप्ता हा 28 तारखेला मिळणार आहे. त्याच्या धर्तीवर नमो शेतकरी योजनेचा हप्ता सुद्धा 28 तारखेला जमा होणार आहे. राज्य सरकारने केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा आदर्श घेऊन महाराष्ट्र राज्यात नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली. या अंतर्गत प्रत्येक वर्षात PM किसानच्या सोबतीला नमो शेतकरी महासन्मान योजनेतून देखील लाभार्थी शेतकऱ्यांना प्रतिवर्ष 6000 प्रमाणे रक्कम या योजनेतून देण्यात येत आहे. आता एप्रिल ते जुलै 2023 या पहिल्या हप्त्यामध्ये 1720 कोटी रुपये निधीचे राज्यातील सुमारे 86 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट वितरण करण्यात आलं होतं. त्यानंतर ऑगस्ट ते नोव्हेंबर 2023 या दुसऱ्या हप्त्यासाठी 1792 कोटी रुपये निधी वितरित करण्यात आला असून याचा लाभ राज्यातील जवळजवळ 90 लाख शेतकऱ्यांना मिळणार असून या महिना अखेरपर्यंत या निधीचे वितरण करण्यात येणार असल्याची माहिती श्री मुंडे यांनी दिली आहे. आता राज्यात नमो शेतकरी महासन्मान योजनेची घोषणा झाल्यानंतर श्री मुंडे यांनी एक विशेष मोहीम राबवली. या अंतर्गत या योजनेसाठी पात्र असूनही काही तांत्रिक अडचणीमुळे वंचित राहिलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या कागदपत्रांची त्रुटीची पूर्तता करण्यात आली. त्यामुळे राज्यात लाभार्थी संख्येची सुमारे 13 लाख शेतकऱ्यांची वाढ झालेली आहे. तर अशा प्रकारे नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि PM किसान योजनेचा हप्ता हा ह्या महिना अखेर पात्र असलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. त्या संदर्भात हा GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. 21 फेब्रुवारी 2024 म्हणजे आजच हा GR प्रसिद्ध झालेला आहे. या GRची प्रत मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये अटॅच करत आहे, तिथून तुम्ही हा GR सुद्धा पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ज्या व्यक्तींना ह्या व्हिडिओची गरज आहे अशा व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.